बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर जिल्ह्यात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोघा आरोपींना अटक. खरेदीचा बहाणा करून बेकरी किराणा मालाच्या दुकानातून महिलांच्या गळ्यातील जबरदस्तीने सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व चोरीची एक मोटरसायकलसह गुन्हा करण्यासाठी वापरलेले एक चारचाकी व दुचाकी वाहन असा एकूण नऊ लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपास पथकाने आज वीस ऑक्टोबर रोजी पीर बालेसाहेब दर्ग्याजवळ जाऊन आरोपी इम्रान शमसुद्दीन मोमीन वय अडतीस, राहणार बेघर वसाहत हेरले, तालुका हातकणंगले व सुदाम हनुमंत कुंभार वय चाळीस, राहणार आदळी, तालुका पळूस, जिल्हा सांगली यांना पकडले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली. गेले काही दिवसापासून बेकरी अगर किराणा दुकानात असणाऱ्या महिलांना टार्गेट करून दोन अनोळखी तरुण महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरण्याचे लागोपाठ पंधरा दिवसात दोन ठिकाणी गुन्हे घडले. याबाबत गोकुळशिरा व शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हिंदूराव केसरे, रुपेश माने, दीपक घोरपडे, संजय पडवळ, अमित सर्जे, संतोष बर्गे, रामचंद्र कोळी व सुशील पाटील यांनी केली आहे.